नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र शासनाने पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिलेली आहे. एक GR प्रसिद्ध झालेली आहे. तर कुठला GR प्रसिद्ध झालेला आहे किंवा पोलीस भरती करणाऱ्यांसाठी काय आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर सर्वप्रथम आपल्याला गव्हर्नमेंटने जो GR प्रसिद्ध केलेला आहे तो GR पाहण्यासाठी यायचे गुगलला. गुगलमध्ये आल्यानंतर गुगलमध्ये सर्च करायचे Maharashtra G R. Maharashtra G R search केल्यानंतर पहिली जी वेबसाईट आहे ती पहिली वेबसाईट आपल्याला ओपन करायची. सर्वप्रथम ती वेबसाईट ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला जे GR प्रसिद्ध झाले ते विभागानुसार GR पाहता येतात. त्यापूर्वी खाली पण GR डायरेक्ट आलेले असतात. कृषी पश कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विभाग, म्हणजे हे जे गव्हर्नमेंटचे जे काही वेगवेगळे विभाग आहेत त्याचे इथं सहकार विभाग, सामान्य प्रशासन विभाग, वेगवेगळ्या विभागाचे इथं GR येतात खाली. तर आजच्या तारखेचे हे GR आहेत, तुम्ही तारीख बघू शकता वीस आठ दोन हजार पंचवीस दिलेली आहे. मी वरती घेतोय. तर तारखेनुसार मी सेकंड पेजला घेतो. आता सेकंड पेजला घेतल्यानंतर आपण सेकंड पेजला बघूया आपला GR आहे का. वेगवेगळ्या तारखेनुसार इथं GR आपल्याला दिसतात. आता पेज नंबर मी चारला घेतलेला आहे. पेज नंबर चारला, कारण आपला GR पुढं कुठं आहे आपण आपण चेक करूया. पेज नंबर चारला आपला GR दिसतोय का. पाणी पुरवठा विभाग आपल्याला बघायचा, गृह विभाग, पाणी पुरवठा विभाग, पाणी पुरवठा विभाग. आजची तारीख आहे वीस तारखेचा GR आहे. इथं आपण अशी GR चेक करू शकतो. नाही आहे, वरती घेतोय मी. पेज पेज नंबर फाईव्हला GR घेतलेला आहे. आता पेज नंबर फाईव्हला वरती घेतोय. पेज नंबर पाच, पाणी पुरवठा विभाग, स्वच्छता विभाग, पाणी पुरवठा स्वच्छता विभाग, पाणी पुरवठा स्वच्छता विभाग, गृह विभाग. आपला विभाग आलेला आहे यातून. आता आपला आजचा आपला GR इथे दिसतोय का आपल्याला चेक करायचं. गृह विभागाचा, कारागृह विभागाचा हा पण नाही आपला, मोजे हा नाही. आपला जो GR आहे तो GR आहे five number five zero fifty पन्नास नंबरचा. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील पदे रिक्त पदे भरण्याकरता राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा GR आपला. जी आरची तारीख, आजची तारीख बघा तुम्ही वीस आठ दोन हजार पंचवीस. GR ओपन केलेला आहे मी. जी आरमध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो, तर महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा GR आहे. म्हणजे जी पोलीस भरती प्रक्रिया जी जी पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे तिला मान्यता देण्यासाठीचा हा GR आहे मित्रांनो. प्रस्तावनेमध्ये दिलेलं आहे. जी मंत्रिमंडळाची जी बैठक झालेली बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी, त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जी मान्यता मिळालेली आहे त्याबाबतचा हा GR आहे मित्रांनो. टोटल पदे जी दिलेली ते पंधरा हजार सहाशे एकतीस पदे येतं टोटल ऑल महाराष्ट्रासाठी, आणि या पंधरा हजार सहाशे एकतीस पदांना मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्राचे उपसचिव, महाराष्ट्र शासनाचे उपसचिव रवींद्र पाटील यांची इथं डिजिटल सिग्नेचर आहे.
जी सोळा पंधरा हजार जी पदं निघलेली त्या पंधरा हजार पदांना इथं मान्यता भेटलेली. टोटल पंचवीस जे प्रशासकीय विभाग आहे त्या प्रशासकीय विभागाला ही प्रत गेलेली आहे. मित्रांनो, भरती प्रक्रियेला मान्यता भेटलेली आहे. भरती आता साधारणतः येत्या एक दोन आठवड्यामध्ये मित्रांनो भरती प्रक्रियेची जाहिरात येऊ येऊ शकते. जे काही मित्र मित्रमंडळी याचा अभ्यास करतायत, मित्रमैत्रिणींनो तुम्ही अभ्यासाला जोर लावून अभ्यास करा, जोर लावून ग्राउंड करा. येत्या काही कालावधीमध्ये तुम्हाला शंभर टक्के याची ॲड आलेली दिसेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.